नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आहे मार्गशीर्षाचा पहिला गुरुवार. तर माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिली मेंबर्सना मार्गशीर्षाच्या पहिल्या गुरुवाराच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, आता काही कारणामुळं जर तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत जर करायला जमणार नसेल, भले मग तुम्ही तुमच्याकडं काही लग्न असतील, एंगेजमेंट्स असतील किंवा तुम्ही कुठं ट्रॅव्हल करणार आहात आणि तुमचे गुरुवार चुकणार आहेत आणि तुम्ही स्किप करणार आहात यावर्षी, कारण मीही यावर्षी केलेलं नाही, कारण आमच्या घरामध्ये दोन एंगेजमेंट आणि एक लग्न डिसेंबरलाच आहे आणि अगदी मामाच्या मुलीचं किंवा माझ्या मिस्टरांची जी मामे बहीण आहे तिच्या मुलीचं आणि एका काकांच्या मुलीचं आहे, त्यामुळे अगदी जवळची नाती आहेत आणि लग्नाला गेलंच पाहिजे. सो यावर्षी मी सुद्धा हे व्रत करणार नाही आहे. पण असं आहे का की हे व्रत केलं नाही तर माता लक्ष्मीची कृपा होत नाही? तर अजिबात नाही. बघा, माता लक्ष्मीला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप मान्यता आहे. माता लक्ष्मी ही पैशांची, धनाची आणि ऐश्वर्याची देवी कायम मानली जाते. लक्ष्मी ही विष्णूंची पत्नी आहे. जगातील प्रत्येक व्यक्ती माता लक्ष्मीची आराधना करत असतो. माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव आपल्यावर राहावा असे प्रत्येकाला वाटत असते. बघा, आता तुम्हाला जर गुरुवारची पूजा जर करायला जमली नाही तर ॲज युजल इथं जसं मी रांगोळी काढली आहे, हळदीचं लेपन केलेलं आहे, माता लक्ष्मीचं स्वागत आपण तसंच करायचं आहे, भले आपण पूजा जरी करत नाही तरी. आता तुम्ही काय करू शकता, जर तुम्ही पूजा करत नाही असेल, तुमच्याकडं जर माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याला तुम्ही छान अभिषेक घालू शकता. तर तुम्ही पहिली पाण्याने घाला, त्याच्यानंतर तुम्ही पंचामृताने घालू शकता किंवा हळद आणि कुंकवाच्या पाण्याने, अष्टगंधाच्या पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक घालू शकता. आता अभिषेक घालता घालता तुम्हाला ओम श्रीम नमः हा जो महालक्ष्मीचा बीजमंत्र आहे तो तुम्हाला म्हणता म्हणता अभिषेक घालायचा आहे, किंवा तुम्ही श्री सूक्ताची आवृत्तीसुद्धा इथं म्हणून तुम्ही अभिषेक माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती तुम्ही घालू शकता. त्याच पद्धतीने आता आपल्या सगळ्यांच्याकडे श्रीयंत्र आहे. जरी लक्ष्मीची मूर्ती नसेल तरी श्रीयंत्रावरती तुम्ही पहिल्या गुरुवारी फक्त अभिषेक करायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर तुम्ही श्रीयंत्र, तुमच्याकडे कवड्या असतील, तुमच्याकडे कुंचम असेल, तुमच्याकडं जर विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल, त्याच्यानंतर गजांत लक्ष्मी असेल, असं सगळ्याची तुम्हाला आज पूजा तुम्हाला करायची आहे. आता इथं मी माझ्याकडं गुलाबाचं अत्तर आहे ते मी लावून घेतलेलं आहे आणि छान अशी पूजा आता मी करून घेते. आता पूजा करता करता ओम श्रीम नमः किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्र तुम्हाला सतत नामजप करत राहायचा आहे, नामस्मरण करत राहायचं आहे.
आणि तुम्हाला आज तुम्हाला भले सकाळ असेना, संध्याकाळ असेना, रात्र असेना, आठ नऊ वाजेपर्यंत तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. आता तुम्ही इथं अष्टोत्तर नामावली म्हणून कुंकुमार्चन करू शकता, श्रीसूक्त म्हणता म्हणता तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणता म्हणता तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, किंवा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः किंवा ओम श्रीम नमः नमो नमः असं म्हणून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करणं आज खूप महत्त्वाचं आहे. भले तुम्ही कुठल्याही मंत्र स्तोत्र घेऊन तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. तुम्ही आज करू शकता, गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी असे तिन्ही मार्गशीर्षातले दिवस हे माता लक्ष्मीचे प्रिय दिवस आहे आणि तुम्ही ह्या दिवसांमध्ये कुंकुमार्चन करू शकता. हे झाल्यानंतर तुम्हाला एक मंत्र कमळगट्ट्याच्या माळेवर सुद्धा म्हणायचा आहे, जो महालक्ष्मी व्रतकथामध्ये सुद्धा दिलेला आहे, तो म्हणजे ओम श्रीम नमः. हा मंत्र तुम्हाला कमळगट्ट्याच्या माळेवरच करायचा आहे. तुम्ही एक माळ करा, पाच माळ करा, सात माळ करा किंवा अकरा माळ करा, <clears throat> जसं तुम्हाला वेळ आहे तसं, पण हा अत्यंत फलदायी असा हा मंत्र आहे. त्याच्यानंतर एक आवृत्ती श्रीसुक्ताची म्हणा, सोळा आवृत्ती म्हणणार असेल तर सोळा आवृत्ती म्हणा. त्याच्यानंतर मी इथं एक आवृत्ती श्रीसुक्ताची म्हटलेली आहे आणि जे आपल्या महालक्ष्मी महात्म्य व्रतकथामध्ये महालक्ष्मी अष्टकम दिलेलं आहे ते जे मी सोळा पाठ केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मी जे आपण विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि त्याच्यानंतर कमलात्मक मंत्र ह्याचे सगळे मी सोळा सोळा खेपा मंत्र म्हटलेले आहेत आणि एक खेपा व्यंकटेश स्तोत्र मी इथं म्हटलेलं आहे. बघा, जिथं विष्णूंची पूजा केली जाते तिथून लक्ष्मी कधीच जात नाही आणि आपल्याला बोलवावंही लागत नाही, ती स्वतःहून आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि तिचा कायम वास आपल्या घरामध्ये असतो. तर तुम्हाला हे करायचं आहे आणि संध्याकाळी तुम्हाला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे दिवा घ्या, तुपाचा घेतला तरी चालेल, तेलाचा घेतलात तरीही चालेल, दोन समईच्या वाती तेलाच्या घेतल्यात तर किंवा तुपाचा घेतलात तर दोन फुलं फुलवाती असं घ्या. तो दिवा पणती घेतला तरी चालेल, निरांजन घेतलं तरी चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला एक काडी केशर घालायचं आहे. केशर तुमच्या घरात नसेल तर एक चिमूटभर हळद टाकायची आहे आणि तो दिवा तुम्ही उंबऱ्याच्या बाहेर म्हणजे मेन डोरचा आपला जो उंबरा असतो त्याच्या बाहेर संध्याकाळी सात वाजता तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा दर गुरुवारी तुम्हाला लावायचा आहे आणि एक दिवा तुम्हाला तुळशीकडं संध्याकाळी लावायचा आहे. बघा, तुळस ही सुद्धा लक्ष्मी स्वरूप आहे, तिला लक्ष्मी मानलेलं गेलेलं आहे. त्यामुळे संध्याकाळी तुळशीकडं आणि बाहेर मात्र थोडीशी हळद किंवा एक काडी केशर घालून तुम्हाला दिवा लावायचा आहे.
या सगळ्या सेवा तुम्ही सकाळी किंवा चार नंतर ते रात्री नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत सु तुम्ही या सेवा करू शकता. माझी ही पूजा आत्ताच मी सकाळी करून घेतलेली आहे म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे. एवढी जरी तुम्ही दर गुरुवारी सेवा केली ना तरी माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती एकशे एक टक्का होणार आहे. भले तुम्हाला व्रत करायला जमलं नाही, भले तुम्हाला गुरुवारची पूजा करायला जमली नाही, पण एवढ्या सेवा आणि हा उपाय मात्र नक्की करा. आणि आजपासून ज्या ज्या व्यक्तींना स्वामी चरित्र सारामृताचे अकरा पारायण करायचे आहेत, म्हणजे काय तर एका दिवसाला एक पारायण असं दत्त जयंतीपर्यंत अकरा पारायण करायचे असतील त्यांनी आज सुरुवात करावी. मी सुद्धा आज सुरुवात केलेली आहे. मी सुद्धा दत्त जयंतीपर्यंत जेवढे होईल तेवढी पारायणं करणार आहेत. तर ही नोंद प्रत्येकाने घ्यावी की ज्यांना ज्यांना पारायण करायचं आहे त्यांनी आजपासून सुरुवात करावी. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.